जनकपूरमध्ये एक राजा राज्य करीत होता. त्याचा मंत्री परमेश्वराचा खूप मोठा भक्त होता. काहीही झाले तरी जे झाले ते चांगले झाले असे तो मानत असे. एके दिवशी राजाचा मुलगा मृत्युमुखी पडला. मृत्यूची बातमी समजताच मंत्री म्हणाले, जे झालं ते चांगलंच झालं. राजाला याचं फार वाईट वाटलं, पण तो गप्प बसला. काही दिवसांनी राजाच्या पत्नीचेही निधन झाले. मंत्री पुन्हा म्हणाला, जे झाले ते चांगले झाले. यावेळीही राजाला राग आला, पण तो गप्प राहिला. एके दिवशी राजाकडे नवीन तलवार आली. राजा तलवारीची धार तपासत असताना त्याचं बोट कापलं गेलं. मंत्री शेजारीच उभा होता. मंत्री लगेच म्हणाला, जे झालं ते चांगलं झालं. आता मात्र राजाला खूप राग आला. त्यानं आपल्या शिपायांना आदेश दिला की या मंत्र्याला ताबडतोब आपले राज्य सोडून जाण्यासाठी सांगा आणि पुन्हा सांगितले की तू माझ्या राज्यात अन्न पाणी स्वीकारू नये. मंत्री म्हणाला, जे झालं ते चांगलं झालं. मंत्री त्याच्या घरी गेला नाही, कोणती वस्तू सोबत घेतली नाही आणि राज्यातून बाहेर निघून गेला. काही दिवसांनी राजा शिकार करण्यासाठी जंगलात गेला. त्यावेळी कालीमातेला नरबळी द्यायचा होता, म्हणून आदिवासी लोकांचा एक गट जंगलामध्ये फिरत होता. योगायोगानं त्या लोकांना राजा दिसला आणि त्यांनी राजाला पकडले. बलिदानाच्या आधी त्या आदिवासींच्या पुजाऱ्यानं राजाला विचारले, तुमचा मुलगा जिवंत आहे? राजा म्हणाला, नाही, तो मेला आहे. तेव्हा पुजारी म्हणाले, याचे हृदय जळाले आहे. पुजाऱ्यानं पुन्हा राजाला विचारलं, तुमची पत्नी जिवंत आहे? राजा म्हणाला, नाही, ती पण मेली आहे. तेव्हा हा मानव अर्ध्या अवयवाचा असल्याचे पुजाऱ्याने सांगितले. त्यामुळे ह्याचा बळी देणं योग्य नाही. पण मरणाच्या भीतीनं ते मरून गेले आहेत असे राजाने सांगितले असावे असे सर्वांना वाटले. म्हणून पुजाऱ्यानं राजाच्या शरीराची तपासणी केली. तेव्हा त्याचं एक बोट कापलेलं दिसलं. पुजारी म्हणाले, अहो, ह्याच्या शरीराचे तुकडे झाले आहेत, बळी देण्यासाठी हा अजिबात पात्र नाही, याला सोडा. अशा प्रकारे आदिवासींनी राजाला सोडून दिले. राजा नगरात परतताच त्यानं आपल्या माणसांना आदेश दिला की आपला मंत्री कुठेही असला तरी त्याला ताबडतोब परत आणा, कारण जे काही घडतं ते चांगल्यासाठीच घडतं हे राजाला समजलं होतं. कधीकधी आयुष्यात अशा काही गोष्टी घडत असतात की ज्या त्यावेळेला आपल्याला खूप वाईट वाटतात, पण त्यापासून पुढे जाऊन आपल्याला काहीतरी अमूल्य मिळू शकतं हे मात्र नक्कीच खरं आहे. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.